Devendra Fadnavis यांच्याशिवाय सरकारचं पानही हलत नाही. मुख्यमंत्री कुणीही असो, निर्णय फडणवीसच घेतात. फडणवीसांनीच माझ्या मागे एसआयटी लावली असं म्हणत मनोज जरांगेंनी फडणवीसांवर टीका केली. गिरीश महाजनांना Inga दाखवतो, जरांगेंनी गिरीश महाजनांना सुद्धा यावेळी इशारा दिला.
Devendra Fadnavis सगळ्यांच्या मागे आहेत. त्यांच्याशिवाय पान हलवू शकत नाही सरकारमध्ये. पान चांगल्या चांगल्याच्या पत्त्या गोल केल्या त्यांनी. चांगले चांगले थोबाड बाहेर काढीन, त्याच्या भीतीपोटी मध्ये टाकीन, केसच करीन म्हणतो ते मध्ये टाकीन. मग नाही का आता लफडं काढ उकरून ते तेरा वर्षाचं. हे काय मी कोर्टातच आलोय, कुठं सापडा म्हणून ते त्यात काय संबंध नाही महा काही नाही. हे देवेंद्र फडणवीसची शाळा आहे सगळी. कोणाचं आंदोलन जातं ते इतकं गोड बोलतो, लय चाबर आहे ते. एक लाख छत्तीस हजार मराठा आहे तिथं. आता बघतो तो इकडे जामनेरमध्ये इतका चाबरा माणूस चालता चालता मोडीतो बा कोणाचा खेळ. धनगरांच्या लेकराचं कल्याण झालं असतं, एस टीतून आरक्षण मिळालं असतं <clears throat> त्यांना, तर त्यांना सुविधा मिळाल्या असत्या. मोडून टाकलं आंदोलन, झिरो मिनिटात मोडीतो आंदोलन ते. त्याला फक्त हेच आंदोलन मोडलं नाही हे आमचं, कारण आम्ही इकत नाहीत, फुटत बी नाहीत आणि मॅनेज बी होत नाही.
Zee twenty-four taas.